की दोन आमदार हे मुख्यमंत्र्यांच्या संपर्कामध्ये आहेत, ते शिंदे गटामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा.
चर्चा नाही असं कोण सांगतं? चर्चा नाही कोण सांगतं? रवींद्र वायकर हे गेले, ते का गेले सगळ्यांना माहिती आहे.
हो. हो.
कालपर्यंत त्यांना तुरुंगात टाकण्याची भाषा तो मुलुंडचा नागडा पोपटलाल करत होता.
हो.
गेलेच तुरुंगात, आता गेलेच, पण ते आज भाजप कुठे शिंदे गटात गेले, म्हणजे भाजपमध्येच गेले. तेव्हापासून त्याचं तोंड बंद आहे.
हम्म.
अजून जे दोन जाणार असतील, <clears throat> दोन कशाला, त्यांनी सांगायला पाहिजे जे आहेत उरलेले उद्धव ठाकरे यांच्यासह संजय राऊतांसह हे सगळेच येणार आहेत म्हणून सांगावं त्यांनी, तेवढंच बाकी राहील.
हम्म.
ठीक आहे, मला माहिती.
साहेब, बच्चू कडूंनी असं म्हटलंय की.
सक्षम उमेदवार म्हणजे काय असं?
निवडून येण्याची क्षमता
मागच्या दोन वेळा जे जिंकले ते का सक्षम होते का?
निवडून आलेत ना साहेब ते.
शिवसेना आहे निवडून येणार, पक्ष सक्षम आहे, व्यक्ती सक्षम नसते.
हो. पण आपल्याकडनं उमेदवार कोण असतो?
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले तेव्हा ते सक्षम होते का? अमित शहा दिल्लीत आले तेव्हा त्यांना काय अनुभव होता? राज्यमंत्री होते गुजरातमध्ये. पक्ष महत्वाचा आहे.
नाही, पण मग विजय करंजकर हे संभाव्य उमेदवार असेल अशी चर्चा होती, परंतु हो.
कोणतंही नाव जाहीर केलं नाही. पक्ष काम करतो उमेदवारासाठी.
हो.
पण ते उमेदवार म्हणून फिरताय ना,
फिरू द्या ना, दहा उमेदवार फिरतायत इकडे, माहिती आहे का तुम्हाला?
ते आम्हाला एकच माहिती आहे सर.
या क्षणी नाशिकमध्ये किंवा अनेक भागात किमान तीन ते चार उमेदवार हे फिरतायत. योग्य वेळी त्यांचं नाव आम्ही जाहीर करू.
तर त्यामुळे बंड.
शांतिगिरी महाराज महाविकास आघाडीकडून लढणार अशी चर्चा आहे.
कोण?
शांती.